या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. आचारसंहितेची अंमलबजावणी काटेकोरपणे करून निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणूक प्रक्रिया राबवण्यावर त्यांनी भर दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 10 नगर परिषद आणि 3 नगरपंचायतींच्या निवडणुका पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज तहसीलदार आणि मुख्याधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक घेतली. यावेळी त्यांनी 24, 48 आणि 72 तासांच्या कार्यवाहीसह सर्व निवडणूक प्रक्रियांची अंमलबजावणी वेळेत आणि अचूक करण्याच्या सूचना दिल्या. नामनिर्देशन, मतदार यादी, मतदान केंद्र आणि EVM तपासणीपासून स्ट्रॉंग रूम सुरक्षापर्यंत प्रत्येक टप्प्यावर दक्षता घेण्याचे आदेशही त्यांनी दिले. कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज, मुरगुड, जयसिंगपूर, कागल, वडगाव, शिरोळा अशा 10 नगर परिषद आणि आजरा, चंदगड, हातकणंगले या 3 नगरपंचायतींमध्ये निवडणुका होणार आहे. नामनिर्देशन दाखल करण्याची मुदत 10 ते 17 नोव्हेंबरपर्यंत, तर मतदान 2 डिसेंबर रोजी होणार असून मतमोजणी 3 डिसेंबरला होईल. निवडणूक प्रक्रिया शिस्तबद्ध आणि विश्वासार्ह रीतीने पार पाडण्याचा निर्धार जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला.